नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी. अवकाळी पावसाचं संकट राज्यावर कायम. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात सध्या संमिश्र हवामान पाहायला मिळत आहे. काही भागांमध्ये उष्ण आणि दमट हवामान आहे, तर काही ठिकाणी पाऊस पडत आहे. राज्यातील तापमान साधारणपणे छत्तीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. राज्यात पंधरा एप्रिल रोजी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाहूया सविस्तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पंधरा एप्रिलला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि पाऊस दोन्ही सुद्धा पडण्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. हवामान विभागाने अमरावती, भंडारा, चंद्रपूर, नांदेड, लातूर, गडचिरोली, गोंदिया, सांगली, सोलापूर, धाराशिव, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी पंधरा एप्रिलला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. तर मुंबईमध्ये मंगळवारी सकाळी निरभ्र आकाश राहील, पण दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबईतील पंधरा एप्रिलचं किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. पुण्यातील किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमधील किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं राहील. इथे पंधरा एप्रिलला अंशतः ढगाळ वातावरण राहील, तसेच पाऊसही पडेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये पावसाची स्थिती कायम राहील असा हवामान विभागाकडून अंदाज दिला आहे. नाशिकमधील किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे.
नाशिकमध्ये पंधरा एप्रिलला आकाश निरभ्र राहील. नागपूरमधील किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअस राहील असा अंदाज आहे. नाशिकमध्ये वादळी वारे आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. पुढचे चोवीस तास अशी अशी स्थिती राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात कधी ऊन तर कधी पाऊस अशी हवामानाची परिस्थिती पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून काही ठिकाणी तापमान वाढलं आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची जास्त काळजी घेण्याची गरज आहे. अशाच सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.